मैत्रिणी, मी आज तुमच्यासाठी वटपौर्णिमेनिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2025 भद्राचे सावट असल्याने या वेळेतच करा वडाची पूजा. जाणून घेऊया शुभ मुहूर्त. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष असे महत्त्व आहे. विशेषतः विवाहित स्त्रियांसाठी हा दिवस अखंड सौभाग्यासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास आणि पूजा करण्याचा अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजेच वटपौर्णिमा होय. दरवर्षी वटपौर्णिमा ही ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला ही वटपौर्णिमा येत असते आणि विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी ही वटपौर्णिमा साजरी करत असतात. तर अशी ही वटपौर्णिमा 2025ला कधी आलेली आहे ते पहिल्यांदा आता आपण पाहूया. हिंदू पंचांगानुसार वटपौर्णिमा ही 10 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजून 35 मिनिटापासून सुरू होत आहे आणि 11 जून 2025 रोजी दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी त्याची समाप्ती होत आहे. त्यामुळे वटपौर्णिमा ही 10 जून रोजी आलेली आहे, परंतु आपण स्नान, दान, धर्म आणि उपवासासाठी ही 11 जूनलाही आपण करायची आहे. तर वटपौर्णिमा ही आपण 10 जूनलाच आपण साजरी करणार आहोत. 10 जूनला पौर्णिमा तिथी ही सकाळी 11 वाजून 35 मिनिटापासून सुरू होत आहे. त्यामुळे ती 12च्या आत पौर्णिमा लागत आहे व ती पौर्णिमा ही तिथी जास्त वेळ असल्यामुळे आपण ही वटपौर्णिमा ही आपण 10 जूनलाच आपण साजरी करणार आहोत. तर ते हे वटपौर्णिमेचा मुहूर्त, शुभ मुहूर्त कोणता ते आता पहिल्यांदा आता आपण पाहूया. जूनला 11 वाजून 35 मिनिटानंतरच वटपौर्णिमा ही लागत असल्यामुळे आपण 11:35 नंतरच आपण वटपौर्णिमेच्या पूजनाला आपण जायचं आहे. तर त्यासाठी शुभ मुहूर्त कोणता, कोणत्या वेळेत आपण वटपौर्णिमेला आपण जायचं आहे, कोणत्या वेळेपर्यंत जायचं आहे, याचा मुहूर्त आता पहिल्यांदा आता आपण पाहूया. ह्या वटपौर्णिमेला भद्राचे सावट आहे हे मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलेलं आहे. तर हे भद्राचे सावट हे 9 जूनला, 9 जून 2025ला रात्री 10 वाजून 38 मिनिटापासून हा भद्रा काळ चालू होत आहे.
तो 10 जून मंगळवारी, 10 जून 2025ला मंगळवारी रात्री 12 वाजून 27 मिनिटापर्यंत हा भद्रा काळ चालू आहे. तर या भद्रा काळात आपण कोणतेही शुभकार्य करायचे नसते. तर मग या वेळेत आपण वटपौर्णिमा कधी आपण वटपौर्णिमेला पूजाला कधी जायचं, तर याचा मुहूर्त मी पहिल्यांदा तुम्हाला आता सांगत आहे. काळात आपण कोणतेही शुभकार्य करत नाहीत. मग वटपौर्णिमेसाठी शुभ मुहूर्त कोणता, त्यावर उपाय काय आहे तो पहिल्यांदा पाहूया. तर ह्या शुभ मुहूर्तांपैकी अभिजित मुहूर्त हा अतिशय हा शुभ योग असतो. तर या अभिजित मुहूर्तावर आपण कोणतीही पूजा जर केली तरी चालते. या अभिजित मुहूर्तावर भद्राचे सावट याचा काहीही परिणाम होत नाही. त्यामुळे आपण 10 तारखेला मंगळवारी दुपारी 11 वाजून 52 मिनिटांपासून ते 12 वाजून 48 मिनिटांपर्यंत हा अभिजित मुहूर्त आहे. ह्या अभिजित मुहूर्तावर आपण वटपौर्णिमा आपण साजरी केली तरी चालते. या मुहूर्तावर आपण वडाची पूजा केली तरी चालते. मात्र हा 12 वाजून 48 मिनिटांपर्यंतच आपण ह्या वडाची पूजा करायची आहे. तर असा हाही एकच वेळ आहे की या वेळेवरच आपण वडाची पूजा आपण करायची आहे. अजून एक वेळ आहे की तो सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते 12 वाजून 48 मिनिटांपर्यंत आपण पूजा केली तरी चालते. तसेच या अभिजित मुहूर्तावर आपण पूजा केलेली कधीही चांगली आहे, कारण अभिजित मुहूर्त हा सर्व मुहूर्तापैकी अतिशय लाभदायक असा हा शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे आपण शक्यतो 11 वाजून 52 मिनिटांपासून ते 12 वाजून 48 मिनिटांपर्यंत हा अभिजित मुहूर्त आहे. या मुहूर्तावर आपण वडाची पूजाही अवश्य करावी. वटपौर्णिमेला स्त्रिया वडाची पूजा करतात. जन्मोजन्मी हाच पती मिळावा आणि पतीला दीर्घायुष्य लाभावे असा हा यामागचा हेतू असतो. तर या दिवशी सावित्रीने सत्यवानचे प्राण यमाकडून आणलेले होते, अशी ही आपण कथा ऐकलेलीच असेलच. यामुळे या दिवशी आपण वडाची पूजा आपण हे अवश्य करत असतो. आता वड वड म्हणजे हिंदू धर्मास वटवृक्ष असे म्हणून आपण ओळखत असतो. वडाला पवित्र वृक्ष म्हणूनही असे ओळखले जाते. तर ह्या वडामध्ये ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचा वास असल्यामुळे महिला आपलं सौभाग्य आणि <clears throat> आनंदमय वैवाहिक जीवनासाठी आपण वडाची पूजा आपण करत असतो. तर या अशा ह्या वटपौर्णिमा आपण 11 वाजून 35 मिनिटानंतरच आपण या अभिजित मुहूर्तावर आपण वडाची पूजा करायची आहे. या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्याचे सौभाग्य, आपले सौभाग्य हे निरंतर राहावे यासाठी आपण वडाची आपण पूजा करा आणि आपल्या पतीचेही भरपूर आशीर्वाद घ्या. तर अशी माझी छोटीशी कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.